खरं वास्तविक बाईट.
तर नाणीच्या ह्या ट्रॅपमध्ये कॉमन वुल स्नेक म्हणजेच कवड्या साप अडकलेला आहे आणि त्याला बाहेर पण येता येईना आणि आत पण जाता येईना. तर एकंदरीत त्याला आपण आता बाहेर काढण्याचा प्रयत्न करूया. आपण एक सोप्या पद्धतीनं त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. आमचे ज्युनियर सर्पमित्र दिनेश परीट काढण्याचा प्रयत्न करतील कशा पद्धतीने तो अडकलेला आहे. त्याला
खरं वास्तविक बाईट.
खरं वास्तविक बाईट त्याचं प्रेम कसं असते, लालसर पद्धतीचं प्रेम असते आणि पद्धतशीर ते पैलवानवर त्यानं प्रेम केलेलं आहे. त्याचा स्वभाव धर्म आहे चावणे. मी सांगत होतो त्याला की आपण तेवढं कट करूया, नाही म्हणलं मागं ढकलायचं, मग ठीक आहे
ते तेल थोडे का
एवढं कट करायचं. चला क्या बडा तो डरवडा.
माने.
बघा हे साप आहे, या सापालाही कळत नाही की आपण त्याचा जीव वाचवतोय. त्याचा स्वभाव गुणधर्म काय आहे की चावणे, आणि तो त्याच्या स्वभावावरती ठाम आहे. हा कवड्या जातीचा साप आमच्याच घराच्या न्हाणीच्या ट्रॅपमध्ये येऊन अडकलेला होता. तर आपण त्याला बाहेर सोडतोय. कशा पद्धतीने दिसतोय बघा, अतिशय.